आम्ही आता जळगाव ते भुसावळ या सुरत नागपूर हायवे दरम्यान उभा आहोत. या ठिकाणी रस्ते बनवले, पण इथं अनावश्यक टोल घेतला जातो. इनफॅक्टमध्ये आम्ही जेव्हा वाहनं घेतो, त्यावेळेला त्या वाहनाचा 15 वर्षाचा वन टाईम रोड टॅक्स आम्ही भरतो. वन टाईम टॅक्स भरतो ना. मग हा टॅक्स कशासाठी? की आमचं वाहन आता 15 वर्ष रस्त्यावर चालेल आणि रस्ता बनवणं ही सरकारची जबाबदारी आहे. मग सरकार तो टॅक्स घेऊन रस्ता बनवतं, पण पुन्हा जेव्हा वाहन रस्त्यावर येतं तेव्हा आणखी आमच्याकडनं टोल टॅक्स घेतो. म्हणे का बरं? म्हणे आम्ही हे बांधलं BOT तत्वावर, बिल्ड ऑपरेट. आणि या BOT तत्वावर हे जे बांधलं, पण ही जबाबदारी सरकारची आहे. म्हणून मला असं वाटतं, सरकार फक्त एकाच रोडसाठी दोन वेळा आमच्याकडनं टॅक्स घेतं आणि ही लुटालूट आहे. मग तुम्ही म्हणाल, मग सरकार हे रोड कसे बांधील? अहो, आम्ही सरकारला खूप पैसा देतो. आमचा एवढा पैसा देतो की तिजोरीतील अर्धा पैसा तर मंत्री खाऊन जातात. महाराष्ट्रातील मंत्री, महाराष्ट्राच्या बाहेरील इतर राज्यातील मंत्री, केंद्र सरकारचे मंत्री एवढे हरामखोर आणि चोर आणि नालायक आणि बदमाश आहेत, हे लुटून खाऊन जातात. बघा बरं, माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये जे माणसं मंत्री झाले त्यांच्याकडे किती संपत्ती आहे. धुळ्यामध्ये झाले, हां, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूरमधले मंत्र्यांची संपत्ती मोजा. या हरामखोरांनी किती संपत्ती बळकावून ठेवलेली आहे. हां, ही संपत्ती मग रोडसाठी वापरा ना, रोड बनवण्यासाठी वापरा ना. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की हे मोदी सरकार असो का फडणवीस असो का अन्य कोणी असो, हे आमच्याकडनं टोलचे वसूल करतात. ही सरासर लुटालूट आहे. नितीन गडकरी, सडक परिवहन मंत्री, तुम्ही एकदा विचार करा, तुम्ही जनतेची लुटालूट करीत आहात. तुम्ही